मिरज हायस्कूलमध्ये सामाजिक संस्थेच्या वतीनं विद्यार्थी यांना शालेय साहित्य वाटप. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेचे मिरज हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे स्वागत आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत डॉक्टर परम शेट्टी चॅरिटी ट्रस्ट, क्रीडाई इत्यादी सामाजिक संस्था यावेळी उपस्थित होत्या. मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांनी प्रास्ताविक करून उपस्थितांचे स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींना शालेय साहित्य वाटप माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अध्यक्ष क्रीडाई सांगली यांनी यावेळी आपले मत नोंदवताना मिरज हायस्कूल चांगले काम करते आहे, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि विविध उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. स्फूर्ती पाटील, उपायुक्त तथा मिरज हायस्कूल प्रशासक यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपण सामाजिक जाणीवा जागा ठेवल्या तर आपण एक चांगला सामाजिक घटक म्हणून नावारूपाला येईल. सर्वांनी विविध उपक्रमात सहभागी होण्याचे वचन घेतलं. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी यावेळी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आपली गोष्ट सांगून मुलांना चांगला अनुभव दिला. इंग्रजी भाषेबद्दल भीती बाळगू नये. इंग्रजी एक भाषा आहे. शिक्षण घेत असताना इंग्रजीबद्दल भीती बाळगल्याने मी सहा महिने माझ्या मित्राशी संवाद साधला नाही, पण एक दिवस ठरवून मी चांगला संवाद साधला आणि मनातील भीती निघून गेली. विद्यार्थ्यांशी बोलताना आत्मविश्वास वाढवला पाहिजे, मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. यासाठी शिक्षक वर्गाने देखील विद्यार्थ्यांना मदत केली पाहिजे. मिरज हायस्कूल ही एक चांगली संस्था आहे. हायस्कूल उपक्रम राबवत आहेत. सर्वांचे अभिनंदन केलं. उपायुक्त संजीव ओहोळ, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, अध्यक्ष परमशेट्टी चॅरिटी ट्रस्ट, डॉक्टर महेश शहा, जयराज सागरे, अध्यक्ष क्रीडाई सांगली, आनंदराव माळी, उपाध्यक्ष क्रीडाई, दिलीप पाटील, चिटणीस क्रीडाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
तुमच्या सगळ्यांच्या सोबत येऊ शकलो नाही, उपस्थित राहू शकलो नाही, कारण मला खूप आवड होती, खूप इच्छा होती की पहिल्या दिवसाची जे जो उत्साह असतो तो उत्साह मला बघायचा होता की मुलं कशा प्रकारे शाळेत परत येतात उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर. पण काही कारणास्तव मी येऊ शकलो नाही. पण त्यामुळे मला आज हा कार्यक्रम ठेवावा लागला की मला आता मुलांना भेटायचा तर आहे, तर काय कारण सांगू शकतो मी भेटा भेटण्यासाठी, तर या कार्यक्रम आपण आज ठेवलो आहे. तर या कार्यक्रमाचा उद्देश दुप्पट, एक आपण जे विद्यार्थ्यांना जे आपल्याला गणवेश वाटप करायचं आहे, वह्या वाटप करायचं आहे किंवा एक विद्यार्थ्याच्या मनात एक नवीन उपक्रमाबद्दल जे भावना निर्मिती करायची आहे त्याबद्दलचा एक उद्देश होता आणि दुसरा भेट, सहज भेट, कारण आल्यानंतर दीड महिना झाला पण अजून.
Hirkani News करिता शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.